नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडी सोबत मी उज्ज्वला उल्हारे.
सर पे मुकुट सजे, मुख पे उजाला, मुख पे उजाला, हाथ धनुष गले में पुष्पमाला, हम दास इनके ये सब के स्वामी, अनजान हम ये अंतर्यामी। शीश झुकाओ राम गुण गाओ, बोलो जय विष्णु के अवतारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी। एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
Soccer, soccer, soccer.
धीरे चला रथ को रथ वाले, सोने का पर्चा भोले वाले। एक बार देखे जीना भरेगा, सौ बार देखो फिर जी भरेगा। व्याकुल खड़े हैं सबसे खड़े हैं, दर्शन के प्यासे सब नर नारी। राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी।
या श्रीरामनवमीचा उत्सव घोगरगाव आणि घोगरगावच्या पंचक्रोशीतली सगळी माणसं एकत्र येऊन जवळजवळ दहा बारा गावची माणसं एकत्र येतात आणि हा रामनवमीचा उत्सव या ठिकाणी साजरा करतात. मला एक सांगायला आनंद वाटतो की रामनवमीच्या यात्रेच्या निमित्ताने गट तट पक्ष वगैरे विरहित हा कार्यक्रम सगळ्या जाती धर्माची माणसं एकत्र येऊन करतात आणि तो कार्यक्रम असाच वाढत चाललेला आहे, दिवसेंदिवस वाढत आहे आणि म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने या परिसरामध्ये एक वेगळा संदेश या निमित्ताने जातो आणि सगळी माणसं आज या निमित्ताने एकत्र येऊन हा उत्सव अतिशय चांगल्या प्रकारे साजरा करतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी नवमीच्या सगळ्या या पंचक्रोशीत ग्रामस्थांना, बंधू भगिनीला मी शुभेच्छा देतो.
आज घोगरगावमध्ये रामोत्सव साजरा होत आहे. तर हा एकदम आनंदित पद्धतीने उत्सव साजरा होत आहे. भरपूर गर्दी जमलेली आहे आणि असा उत्सव कधी आपण पाहिलेला नाही. पहिल्यांदाच हा उत्सव घोगरगावमध्ये साजरा झालेला आहे आणि हा साजरा होण्यात सगळ्या गावकऱ्यांचे सहकार्य असल्यामुळं हा उत्सव साजरा होण्याचं काम झालेलं आहे आणि हा असो अशाच पद्धतीने पुढे साजरा व्हावा आणि पुढील कार्यक्रम असेच यशस्वीरित्या शांततेत पार पडावा अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. मी सर्वांना रामनवमीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने आनंदी उत्सवाने सर्वांनी कार्यक्रम करावा अशीच प्रभू रामचंद्र प्रार्थना करून सर्वांना एकदा परत शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पहा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वर. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी Ujjwala Ulhare, S N news Shrigonda.